खायला असेल पुरतं आम्ही कोकणात नेहमी बघायचो.
काय पाणी आहे का काय आहे बाबा हे?
पहा म्हणा पाणी.
हा ढोरा नदी.
एवढं पाणी ढोरा नदीला चालू आहे म्हणा. एवढं पाणी खाणारा भाव चालू आहे म्हणा.
एवढं ढोरा नदी फुल भरून चालली.
28 मारे खाली चालू आहे पैठणला.
हा लयच पाणी आहे का काय आहे? नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? तर मी आले आहे कुठं बघा, गावाला आले आणि एवढे हाल झाले माझे आहे गावाला येताना बाबा. पहिली बार बापरे, एवढा पाऊस, गाड्या बंद. तर आता किती 1 वाजलाय मला घरी यायला, एक आज. तर काय काम करायचं होतं ते पण राहून गेलं माझं, पण आता आले मी. हे बघा गावाकडं काय करायचं, गाड्या बंद, नदीला पाणी आलेलं फुल, सगळीकडं शेवगावचे रस्ते बंद, पाथर्डीचे रस्ते बंद, गाड्या बंद झालेल्या. पण कशी कशी आले मी आता पाथर्डीवरून आले. काय करणार, दम लागलाय अजून, पाणी नाही पिले का चहा नाही पिले, अजून 1 वाजलाय आता. आंघोळ वगैरे करते आता पहिली जाऊन आणि जेवण वगैरे करते. आणि जे माझं मेन काम होतं त्या कामासाठी आलते मी, त्याचं ते काम म्हणजे तिकडे अजून गेलेच नाही मी, म्हणजे रस्त्यानेच अजून चालले. मला लवकरच 11-12 वाजता जायचं होतं कोर्टामध्ये, जरा थोडं काम होतं माझं नेवाशाला. पण आता 1 वाजला अजून मग घरी यायलाच. तर सांगितलं वकिलाला मी काही येत नाही आता, गाड्या बंद असल्यामुळं, म्हणजे उशीर झाला आहे ना, लेट गाड्या आहेत. हा थांब ना थांब, त्याच्यामुळं मग चालले आता घरी पहिलं. जाऊ दे, वकिलाला सांगितलं आता नंतर येईन दुसऱ्या वेळेस.
दुसऱ्या तारखेला येईन म्हटलं. तर काय करणार आता, चालले बघा. हे खारी वाटर घेतलेत गावातून, दुकानातून. तिकडून नाही आणलं, पावसा पाण्याचे दिवस म्हणलं सारं भुगा होऊन जाईन, जसं तुटून जाते, त्याच्यामुळे नाही आणलं मी. बघा एवढी अडचण झाली सगळीकडं, लयच अडचण झाली बाबा, लय झाली. नंदू भाऊ ये बघा, आले आले. मग गाडी घेऊन आलता न्यायला शेवगावला. आले आले, लयच अडचण झाली रे बाबा, भीती वाटती. आले आले, काही लय चिखल झालाय सगळा. या तुरी बघा एवढ्या मोठाल्या, लय वैतागून गेले रे बाबा, लय जीव दमलाय आता माझा तर. कशा तुरी डोक्याच्या वर गेल्यात, पण माझे एवढे हाल झालेत ना आता काय सांगायचं तुम्हाला. रात्रीच्या 8 वाजल्यापासून निघलेली मी, तर मला घरी आली 1 वाजलाय. असा बेकार माझा प्रवास झालाय आजचा. ह्या तुरीतून चालले बघा मी आता, रस्ता नाही जायला घरी. एवढ्याला डोक्या एवढ्याला तुरी लावल्यात, सगळ्या आल्यात बघा. भीती वाटते एवढ्या तुरी पावी, कुठून येऊ कसा मी. आले आले ग बाया, आले दमले, हात गळून आला माझा लय. रस्ता सुद्धा दिसत नाही जायला, कसं जायचं आणि कसं यायचंय. अरे देवा दमले. काय रे पिल्या, काय रे पिल्या, हा गप चाल गप. हे बघा काय रे, चल चल घरी चल. गेला. पेरू वगैरे आलेत मस्तपैकी, आले घरी.
गाड्या भाडी. हा ओळखत नाही तुला. तिथंच बसला लय वाढ जा. हा तिथं वाट पाहत. हा होय इकडं, होय बाहेर,
चला आले आता, आंघोळ वगैरे करते, हातपाय धुते.
होय बाहेर, होय बाहेर, होय बाहेर.
आंघोळ वगैरे झाली, थोडंसं जेवण वगैरे केलं आहे.
महाराष्ट्रात 7 कोटी हजाराचा फटका. मुंबई प्रतिनिधी वस्तू सेवा कर जीएसटी दरात उद्या सोमवारपासून बदल होत आहे.
आणि जेवण म्हणजे चटणी भाकर खाल्ली थोडीशी. तर आता भाकरी करते बरं का बाजरीच्या, हे बघा मस्तपैकी चुलीवर.
या बदलामुळे महाराष्ट्रात राज्याला पुढील काळात 7,000 कोटी रुपयाचा आर्थिक फटका, बरोबर आहे ना, बसत आहे.
हा जीएसटी झाली लागू.
हे इकडं भाकरी केल्यात.
काय नाही म्हणजे.
मस्तपैकी.
नाही ना, त्यांना असं वाटलं होतं याच्यात मी करीन परत, पण आता तिने एवढं कर्ज घेतलेलं आहे.
आणि मसाला भाजायचा आता.
15 वर्षात तिने भाजी पेनिस काँग्रेस घेतलं नाही, तिने 10 वर्षात इतकं घेतलंय तिने.
काळा मसाला मस्त कांदे वगैरे टाकलेत भाजायला, अजून एक टाकलाय.
स्वतंत्र झाल्यापासूनच एकदा त्यांना गेलं तेव्हापासून तर अजून आतापर्यंत ते कर्जातच आहे.
आणि आता मच्छीचं कालवण करायचं आहे. येताना आणली बरं का, हे बघा. मी दरवेळेस येताना मच्छी आणत असते, चिलापी आणली 1.5 किलो.
अर्थव्यवस्थेला GST दर कपित बूस्टर.
छान अशी बनवते आता मस्त काळ्या मसाल्यात. मसाला भाजून घ्यायचा आहे, कोथमीर आणायची आता, रानातच आहे आपल्या कोथमीर. इकडं भाकरी तयार झाली चुलीवर. मस्तपैकी मसाला घेतलाय वाटायला, भाजलाय मस्त तेलात. कोथिंबीर घरचीच आहे. आता एवढा मसाला वाटायचा आहे. मिक्सर असतं तर पटापट वाटलं असतं ना.
हा.
आता वाटते ना काय मग हा आहे का नाही?
<laughs>
घेतलाय मी आता.
इतके दिवस त्या खाल्ल्या इकडच्या,
आणि मच्छी धुवून घेतली मस्तपैकी.
झोप नाही येत.
आता इकडं पातेलं ठेवलंय,
त्या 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 गोळ्या लय भारी आहेत. मग सासूबाई येऊन गेली, खाली येऊन गेली एवढ्या पावसात.
आता तेल टाकायचंय. नंदू भाऊ,
नंतर हो, आता तुम्ही जेवा, आता मला जेवायचं नाही बरं का, मी आता
हा.
हा.
तुला घेऊन येतो.
बर बर बर.
हा जेवा मी आलो.
नंदू भाऊ जरा असं पातेलं दिसलं पाहिजे बरोबर. आता मी तेल टाकते कढाईमध्ये, पातेल्यामध्ये.
बर, एक एक कसं काय करते? हां.
हां, फक्त तसंच धरायचं, पातेलं दिसलं पाहिजे आता.
हा.
हां
बर, तेल टाका.
हां, तेल टाकते मी.
Kanta kitchen तेल टाका.
तू नको बोल भाऊ दम.
हां, आता तेल टाकते मी. दिसतंय मोठं दिसतंय पातेलं का बारीक दिसतं?
मोठं आहे.
हां, तेल टाकलं आता. आता हळद टाकते. आता मच्छी टाकते. आता मीठ टाकते थोडंसं. मसाला तसं घेतलंय वाटायला, पण टाकलं थोडंसं. आता थोडासा लाल मसाला घेते, टाकायचा. आता थोडासा मसाला टाकते. बहिणीने दिलेला मसाला बरं का, सूर्यकांत दिलाय हा मसाला.
मस्तपैकी बिर्याचा बेत आहे आपला आता मच्छीचा, चुलीवरचा बेत, चिलापी. आता हा वाटून घेतलेला मसाला मस्त पाट्यावर वाटलाय. खुर्चीवर बस, वाटून बस. घे पुढं थोडीशी. जमलं का?
हम्म.
चुलीवरचं खायला भारी वाटतं ना कधी मधी.
एकच नंबर.
मग आपण नेहमी तर गॅसवरच बनवतोय, पण गावाकडे आल्यावर चुलीवरचं बी भारी वाटतं, एकदम भारी.
चुलीवरचं भेटत नाही.
मग इकडे गावाकडे आल्यावरच भेटतं चुलीवरचं जेवण. आता आपण मसाल्याचं पाणी टाकू आणि आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा बनवून घेऊ आता. बस झाला एवढा आहे ना. हे बघा, आता आपण ह्याला 10 मिनटं झाकण ठेवू, मस्तपैकी उकळी येऊन देऊ. 10 मिनटामध्ये तयार होईल लगेच.
हे बघा, आता झाकण ठेवू आपण. तर हे बघा, मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे मस्तपैकी छान. आणि गरम गरम भाकरी बाजरीच्या आणि मच्छीचं कालवण. तर या जेवण करायला. हे बघा, बाजरीची भाकरी आणि कांदा वगैरे पण घेतला आहे. हे बघा, आणि नंदूभाऊला पण दिलं आहे आता कांदा, लिंबू, भाकरी, चपाती काय पाहिजे ते. आणि आता कालवण द्यायचं आहे. आता जेवण घेतलं वाढून मी आणि मस्तपैकी आता जेवण करते दाबून आणि झोपते आता कणकून. मग दमले आता भरपूर. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीचं. काय चाललं आहे? झाला पाऊस चालू बघा, वैताग आला आता या पावसाचा. बाथरूमचा दरवाजा लावून घेते ना. एवढा पाऊस, एवढा पाऊस, काय सांगू तुम्हाला, लय माझ्या जीवाचे हाल झाले बाबा. चल मला एक व्हिडिओ काढावा. 5 वाजले आता, चहा पाणी करायचं आहे. मला चला एक व्हिडिओ काढते. आणि आज दिवसभर एक पण व्हिडिओ टाकला नाही बरं का. तर कसं वाटतंय बघा, पूर्ण आभाळ भरलेलं आहे गच्च बघा. आणि सुरू झाला लगेच पाऊस. आणि पेरूच्या झाडाला बघा किती पेरू आलेत. झाला सुरू पाऊस. हे बघा पेरू पेरू दिसतेत का तुम्हाला? हे बघा, हे तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी नीट. हे बघा पेरू आलेत, पण कच्चे आहेत अजून, पिकले नाही बरं का. दिसतेत का बघा. हे बघा मस्त आलेत असे, पण कच्चे आहेत. पूर्ण झाडगच भरलेलं आहे. हे बघा इकडून दाखवते काय काय अजून. झोप आली बरं का, लय जीव थकलाय माझा, आराम करायचा पण चाललंय आता. हे शेवग्याच्या शेंगाचं झाड, याला काही शेंगा नाही आल्या अजून. अजून काय आहे इकडं बघूया आपण. इकडून कारल्याचा वेल आहे. हे बघा पेरू बघा, कच्चे आहेत पण अजून, दिसतंय का बघा. हे कारलं आले बघा एक. हे बघा हे कारल्याचा वेल, फुलं वगैरे आलेत भरपूर. हे बघा येते ना आता कारले त्याला. आणि या तुरी, आणि हे आहे तुरी एवढ्याला आल्यात बघा, डोक्यापेक्षा मग जास्त उंच गेल्यात बघा. पण तुरीला अजून काही फुलं वगैरे नाही आले, शेंगा नाही आल्या, मोठाल्या झाल्यात फक्त. आणि पाऊस तर एवढा भरपूर भरला आहे ना बघा, आबळ फुल भरले. एवढा पाऊस कंटाळा आणला आहे पावसाने. आता मला मुंबईला कसं यायचं आता तीच पंचायत पडली, कशी येऊ आता. आणि हे भोपळ्याचं वेल आहे बघा, एवढा भोपळे येते याला आता. आणि दोडक्याचा पण आहे याच्यामध्येच मिक्स झाला आहे तो आता. हे बघा लिंबाच्या झाडावरती गेला आहे पार. हे लिंबाचं झाड आहे. लय चिखल चिखल सगळा चिखलच. मला टेन्शन झालं आहे मुंबईला कसं जायचं आता. गाड्या बंद होत्या आज, कशी कशी आले मी पाथर्डी मार्गी, दुसऱ्या साईडने आले. सगळ्या नद्या फुल भरल्यात पाण्याने. आणि गवत बघा किती आले. पावसाने असंच होतं सगळं, त्याच्यामुळे मच्छर होतात. ते आपल्या शेजारच्या त्यांच्या पण तुरीच आहेत सगळीकडं. आणि बघा पाऊस येतोय, झाला चालू पाऊस बघा, दिसतोय का तुम्हाला? बघा आभाळ किती आलंय, बापरे काय भीती वाटती बाई, काय करावा. पसारा पडलाय सगळा पावसात. काय चिंचाचे झाडं, चुली बघा कसं झालं पावसात, फार पडल्या सगळ्या. हे हे झाड सदाफुलीचं. आणि हे आळू लावलेली बघा मस्तपैकी, आळूचे पान. आणि हे पेरू आले त्याला पण, पेरू छोटे छोटे. हे बघा पिल्ल पिल्लू बघा कसं खुर्चीवर चढलंय बघा पिल्लू. दोन दोन पिल्लं झालेत बघा बकरीला, पाठबोकडे बघा. अजून बाकीचे आहेत तिकडे बांधलेत चरायला, गवत खायला. <coughs> इथं मांजर बसली बाजावर, कुत्रं झोपलंय. पिल्या मस्त झोपलाय बाबा बाजावर. तुला तर आ सेपरेट तुला एकट्याला बाज आहे का झोपायला? इकडं मांजर झोपली बाजावर पोतं टाकून. काही आयुष्य आहे बाबा यांची, मजा आहे. माणसाला बाज नाही बसायला, कुत्र्याला आणि मांजराला बसायला बाज, पोतं टाकून मस्त आराम चाललाय. नाईट ड्युटी करून येता का बाबा हो तुम्ही? झोपा घ्या चालल्यात तुमच्या मस्तपैकी. हा पिल्या झोप झोप झोप, तुला नाईटला जायचंय, झोप. ए बकरू, ए पिल्लू, ए पिल्लू. हे बघा चढलं खुर्चीवर, चढलं खुर्चीवर. कामच नाही त्याला काही खुर्चीशिवाय. यांना खुर्च्याच पाहिजेत बसायला. हे बघा, पाऊस झालाय चालू.
गेला.
आला चांगला.
हो सोडू काय झालं?
बकऱ्या आणायला गेलेत, पावसात बांधल्या तिकडं गवत खायला. मला म्हणले तू थांब तिकडं, नको येऊ, आम्ही आणतो. गेलेत मग. हे छप्पर केलेलं आहे बकऱ्यांना छोटंसं. पाऊस नसल्यावर मग तिथं बांधायच्या, पण आता सध्या भिजलंय सगळं, पाणी गेलं, त्याच्यामुळं इथं पडवीमध्ये बांधतात मग. आता आल्या, सोडल्या तर आल्याच लगेच. या आतमध्ये बसा इथं. बघा हिला पिल्लू होणार आहे आता बरं का, अजून 2 महिन्याने. येतोय पाऊस. काय करा आता, बाहेर बसावा थोडा हवाला तर पाऊस येतोय बघा. घरात बसा तर गरम होतंय.
हा
काय करावं नेमकं काहीच नाही समजत.
हा
झोपावं म्हटलं थोडं तर घरात गरम होतंय.
बातम्याला आलाय सरसकट पैसे देणार आहे सरकार. आपलं तर इमा भरावा तो सुचल्या म्हणे देवा भरावा इमा.
हे बघा,
किती दिवस गावात जाते तर भरीतही नाही काही. फोटो पाहिजे बाई, फोटो पाहिजे काढायला.
हा
शांत वातावरण सगळं गावाला, निवांत. पण शेतातले कामं करावं लागतात ना, नाही करून नाही जमत ना.
चिखल पाणी या.
आपल्याला काही शेतातलं होत नाही बाबा आता.
पाय दुखत.
पहिले भरपूर कामं केलं शेतातलं मी पण, पण आता नाही होत मला, आता करू नाही वाटत, इच्छा नाही होत आता. खुरपायचं, बाजरी, ज्वारी, गहू, तुरी सगळं काम केलं आहे. चिखलात कांदे लावायचे, उन्हामध्ये बसून कांदे कापायचे, तुरी खुरपायच्या, दारे धरायचे, सगळं काम केलेलं आहे. गाया पाळल्या, बकऱ्या पाळल्या, कोंबड्या पाळल्या, सगळं करून बघितलं आहे. आता मला काही इच्छा नाही करायची. टेन्शनचं काम आहे सगळं, एकट्या माणसाने काही नाही होत, त्याच्यामुळं आता काही करायचं नाही. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तर चला, तुम्हाला गावचे व्हिडिओ आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. चला चला, जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी. आता बसले निवांत जरा झाडाखाली बघा.
तू काय करत मला तिकडं?
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते आता, निवांत थोडासा आराम करते. तर चला, बाय बाय.
बरं वाटतं गावचं काय आलं, गाव काय आलं.